नमस्कार, स्वामी ओम जगदंब. आज एंजल्स आपल्याला काय मार्गदर्शन करू इच्छितात, एंजल्सकडून आपल्याला आज काय मार्गदर्शन मिळतंय, काय उत्तरं मिळतात हे आपण पाहूयात. रोजच्याप्रमाणेच तुमच्या मनात जे काही प्रश्न असतील त्यांची उत्तरे समजून घेण्याचा, आजच्या प्रेडिक्शनमधून ते शोधण्याचा प्रयत्न करा. एंजल्स आपल्याला काय उत्तरं देत आहेत, आज आपल्याला एंजल्स काय मार्गदर्शन करतायत पाहूयात. बाकी कसे आहात? स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा. माझे व्ह्युअर्स कायमच आनंदी असणारच आहेत असं आपण म्हणूया. Health, wealth, healthy, wealthy and happy always. Angels, आपले देवदूत, ब्रह्मांडीय शक्ती किंवा तुमचा ज्यांच्यावर दृढ विश्वास आहे अशी शक्ती आज तुम्हाला काय सांगू इच्छिते हे आपण पाहणार आहोत. अ, काही दिवसांपासून जी एनर्जी येते, आधी एनर्जी ती फर्स्ट फ्यू मंथ्सची एनर्जी होती काल, त्याच्या आधीची इयर्सची एनर्जी आहे की या वर्षभरात तुम्हाला तुमचं इच्छित काम, तुमचं इच्छित स्वप्न या एका वर्षात नक्कीच पूर्ण होईल. कालची एनर्जी होती की काही महिन्यांमध्ये तुम्ही तुमच्या इच्छित कार्य पूर्ण करू शकताल, त्या संधी तुमच्याकडे येऊ शकतील. आज आपल्याला आठवड्यांची एनर्जी आहे. काही आठवड्यांमध्येच तुम्हाला अशा संधी म्हणा किंवा तुमचं इच्छित कामसुद्धा पूर्ण होऊ शकतं किंवा सुरुवात होऊ शकते. खूप छान. अबंडन्स. सुरुवात तर खूपच सुंदर अशा कार्डने झाली आहे. No need to worry. Yes, abundance आहे म्हटल्यावर वरी करायची, काळजी करायचं काहीच कारण नाही आहे. No, the situation will improve. Let go. Unlikely.
Choose new direction. Big happy changes. माझ्या व्ह्युअर्सला कार्ड दिसत असतील सगळे. खूपच सुंदर, खूपच छान आणि खूपच सकारात्मक एनर्जी आहे आजची. आपण जो प्रश्न विचारलेला आहे किंवा विचारतो रोज, विद्यार्थी असतील तर एखाद्या त्यांच्या परीक्षेसंबंधी, त्यांच्या स्पर्धा परीक्षेसंबंधी, त्यांचे काही स्वप्न, त्यांना काही डिसिजन्स घ्यायचे असतील, कुठला मार्ग त्यांना निवडायचा असेल, कोणाला कोणाच्या आयुष्याची नवीन सुरुवात करायची असतील, प्रत्येकाचे प्रश्न वेगळे असतात, प्रत्येकाची स्वप्न वेगळी असतात, प्रत्येकाच्या अपेक्षा वेगळ्या असतात. आज खूपच सुंदर अप्रतिम अशी एनर्जी आलेली आहे. अबेंडन्स तुमच्या आयुष्यात येतोय. तुम्हाला जे हवंय ते समृद्धी, विपुलता तुमच्या आयुष्यात येते. तुम्हाला नक्कीच त्याचं स्वागत केलेलं केलं पाहिजे. हे कार्ड्स मी तुम्हाला परत आठवण करून देते की येणाऱ्या काही आठवड्यांमध्ये तुम्ही हे अचीव करू शकता. स्वतःवर विश्वास ठेवा. अबेंडन्सच्या खाली पण खूप सुंदर कार्ड आलेलं आहे, सक्सेस. येस, तुम्हाला यश नक्कीच मिळणार आहे, विश्वास ठेवा. तर आजची एनर्जी असं सांगते की ठीक आहे, आज जर तुम्हाला वाटत असेल की आत्ताची परिस्थिती अशी नाही आहे की तुम्हाला जे हवंय ते मिळतंय किंवा मिळणार आहे, आजची परिस्थिती अशी असली तरी, आजची काही ऊर्जा अशी असली तरी कायम ही परिस्थिती राहणार नाही. जसं मी काल पण सांगितलं होतं, एकच परिस्थिती, कुठलीही एनर्जी असो, कोणतीही परिस्थिती असो, चांगली असो, वाईट असो, ती कधीच राहत, परिस्थिती ही कायम बदलत असते. तसंच जे आत्ता तुम्हाला वाटतंय की हे काम होणार नाहीये, तर येस, ही परिस्थिती लवकरच बदलणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला एक गोष्ट करावी लागेल. आज परत एंजल्स आपल्याला सांगू इच्छितात की तुम्हाला मागच्या घडलेल्या घटना, मागची मागच्या काही निगेटिव्ह ऊर्जा तुम्हाला सोडूनच द्याव्या लागणार आहेत. ती निगेटिव्हिटी तुमच्या आयुष्यातून काढून टाका. असे काही निर्णय असतात किंवा असं काही काम असतं की जे आपल्याला पटत नाही किंवा आपल्याला आवडत नाही, पण जसं मी तुम्हाला काल सांगितलं की आपल्याला दोन पावलं पुढं जायचं असेल, चार पावलं पुढं जायचं असेल, त्याच्यासाठी जर एक पाऊल मागं यावं लागलं तर ते येणं गरजेचं असतं. याचा अर्थ असा आहे की जे तुम तुम्हाला असं वाटतं हे माझ्या मनाविरुद्ध आहे, हे मला पटत नाही आहे, आवडत नाही आहे, हे रुचत नाही आहे, पण तरीसुद्धा काही गोष्टी आपल्याला मान्य कराव्या लागतात. तर आज एंजल्स तुम्हाला हे सांगतायत की सोडून द्या, जे मागं घडलंय ते सोडून द्या. अशी एखादी गोष्ट आहे की जी तुम्हाला पटत नाहीये, पण तुम्हाला जी संधी येतीये किंवा तुमचं जे काम होऊ इच्छित आहे त्यासाठी जर ते महत्त्वाचं करणं भाग आहे तर तुम्हाला ते करावं लागणार आहे.
आणखीन एक असं आहे की ज्या मार्गाने तुम्ही चाललाय किंवा जी पद्धत तुम्ही आत्ता अवलंबताय, जो मार्ग तुम्ही आत्ता निवडलाय त्यापेक्षा काही वेगळा मार्ग आहे का, याचाही विचार करा. कुठल्या नवीन मार्गाने, कुठल्या नवीन पद्धतीने, नवीन विचारांनी, नवीन नात्यांनी किंवा नवीन काय म्हणू आपण की विचारसरणी असतात, अशा वेगळ्या प्रकारे कोणत्या मार्गाने तुम्ही जाऊ शकता याचाही तुम्ही नक्कीच विचार केला पाहिजे. मी परत सांगते की एखादी गोष्ट, एखाद्या व्यक्ती आपल्याला आवडत नाहीत, पण त्यांचे विचार किंवा त्यांची काम करण्याची पद्धत यातून जर आपल्याला यश मिळणार असेल तर आपल्याला जे आवडत नाही त्याच्याकडे दुर्लक्ष करणं खूप महत्त्वाचं असतं. जर तुम्हाला तुमच्या इच्छित ध्येयापर्यंत जायचं असेल, तुम्हाला तुमची स्वप्न पूर्ण करायची असेल तर काही गोष्टी तुम्हाला सोडून द्यायला लागतात, काही गोष्टी तुम्हाला अनदेखा करायला लागतात, तरच तुम्हाला पुढे जाता येतं. खूपच सुंदर आजची एनर्जी आहे. बिग हॅपी चेंजेस ही एनर्जी तर रोजच येते की खूप मोठे चेंजेस, सक्सेस, ॲबंडन्स तुमच्या लाईफमध्ये येतोय, त्याचं स्वागत करा. तुमच्यातली पूर्ण नकारात्मक ऊर्जा सोडून द्या, घडलेल्या गोष्टी, घडलेला वाईट काळ सोडून द्या, विसरून जायचा प्रयत्न करा. काळजी करण्याचं काहीच कारण नाही आहे. Let go करा, विसरून जा. आत्ताची परिस्थिती अशी राहणार नाही, ती नक्कीच सुधारणार आहे. त्याच्यासाठी नवीन मार्ग निव निवडा, थोडंसं विचारसरणी बदलण्याचा प्रयत्न करा, नवीन विचारांनी, दुसऱ्या विचारांनी प्रयत्न करून बघा की जे तुम्हाला पटत नाही आहेत, आवडत नाही आहेत, पण कदाचित त्या विचारांचा उपयोग होऊन तुम्हाला आणखीन तुम्ही सक्सेसच्या जवळ जाल. खूपच छान. येणाऱ्या काही आठवड्यांमध्ये तुम्हाला खूप छान विपुलता, समृद्धी आणि आनंद हे येत आहे तुमच्या आयुष्यात. नक्कीच त्याचा आनंदाने स्वीकार करा, त्याचं स्वागत करा. अवेंडन्स म्हणजे प्रत्येक वेळी समृद्धी किंवा संपत्ती ही पैशाच्या स्वरूपात असावी असं नाही. तुमच्या एखाद्या कलागुणाला वाव मिळू शकतो, तुमचं एखादं सुंदर काम हो होऊन जाऊ शकतं. तुमच्या जीवनात आनंद, नवीन व्यक्ती अशा येऊ शकतात, अशा घटना घडू शकतात की ज्यामुळे तुम्हाला तुमचे हे रस्ते मोकळे होतात, तुम्हाला यश प्राप्त व्हायचे रस्ते मोकळे होतात, तुम्हाला संपत्ती मिळायचे रस्ते मिळतात. या दृष्टीने सुद्धा अबंडन्सचा अर्थ घ्यायचा आहे. खूपच छान. गेल्या तीन चार दिवसांमधलं आजचं प्रिडिक्शन आणि आज आलेली एनर्जी खूपच सुंदर आहे आणि खूप जास्त पॉझिटिव्ह आहे. याचा नक्की विचार करा.
या वाक्यांचा. एंजल्स सारखं सांगतायत की let go करा, याचा अर्थ नक्कीच असा आहे की अशी काहीतरी एनर्जी तुमच्यामध्ये आहे, तुम्ही एखादी गोष्ट धरून बसला आहात, त्याच्यामुळे भूतकाळ धरून बसल्यामुळे येणाऱ्या भविष्यकाळाला मार्ग मोकळा होत नाहीये. तर असं करू नका प्लीज. खूप सुंदर एनर्जी. माझ्या या व्हिडिओमधून तुम्हाला जर सकारात्मक ऊर्जा मिळत असेल, तुम्हाला काही नवीन करण्याची प्रेरणा मिळत असेल, तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय श्रीराम. ओम बृहस्पतये नमः. धन्यवाद.